उपवासाची एक गोड रेसिपी गुलाबजामुन. रताळ्यापासून केलेले हे उपवासाचे गुलाबजामुन कसे करायचे हे पाहायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं स्वागत. आज आपण उपवासाचा एक मस्त गोड पदार्थ पाहणार आहोत. पदार्थाचं नाव आहे रताळ्याचे गुलाबजामुन आणि हे कसे करायचे चला पाहूया. तर हे गुलाबजामुन करण्यासाठी इथे मी साधारण दोनशे ग्रॅम रताळी घेतली आहेत. मार्केटमध्ये मला अशी ही छोटी छोटी रताळी मिळाली आहेत. ही स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याला खूप माती चिकटलेली असते. आता ही कुकरमध्ये मी उकडून घेणार आहे. तर कुकरच्या डब्यात पाणी न घालता ही उकडून घ्यायची आहेत आणि साधारण दोन शिट्ट्या होतील एवढी ही उकडून घ्यायची आहेत. आता इथे पहा, ही रताळी उकडून घेतलीत आणि गार करून घेतलीत. आता याची सालं काढून घ्यायची आहेत. आता इथे ही सर्व रताळी सोलून झाली आहेत. आता ही आपल्याला किसून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने बारीक किसणीने ही किसून घ्यायची, हाताने मॅश करून घ्यायची नाहीत. बारीक किसणीने किसलं ना त्यामध्ये अजिबात एक कण देखील राहत नाही आणि जे आपण गुलाबजामुनसाठी जे पीठ भिजवणार आहोत ते अगदी मस्त मऊसूद असं भिजतं. त्यामुळे हे अशा किसणीने किसून घ्यायची. आता हे किसलेलं सर्व रताळं एका वाटीच्या मापाने आपण मोजून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये बाकीचे जे आपण साहित्य टाकणार आहे त्याचं प्रमाण देखील योग्य होईल. इथे तुम्ही बघू शकता पाऊण वाटी हा किस भरला आहे. आता हा मी एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच वाटीच्या मापाने यामध्ये घालायचे अर्धी वाटी मिल्क पावडर आणि पाव चमचा बेकिंग पावडर. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. या रताळ्यांमध्ये जो ओलसरपणा आहे ना त्या ओलसरपणामध्येच हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये वरून पाण्याचा वापर वगैरे अजिबात करायचा नाही. आता तुम्ही बघू शकता हळूहळू हे मिश्रण ना सैलसर होईल. तर याला बाइंडिंग आणण्यासाठी, हे घट्ट होण्यासाठी यामध्ये आपण घालणार आहे साबुदाण्याचं पीठ. तर इथे मी दोन चमचे साबुदाण्याचं पीठ वापरणार आहे. या साबुदाण्याच्या पिठामुळे ना या मिश्रणामध्ये जो ओलसरपणा आहे तो निघून जाईल. साबुदाणा मुळातच कसा पाणी शोषून घेतो, त्यामुळे या मिश्रणामध्ये जितकं पाणी आहे ना ते शोषून घेईल आणि या पिठाला एक घट्टसरपणा येईल, बाइंडिंग येईल. तुम्ही बघू शकताय हळूहळू या मिश्रणाचा एक गोळा तयार झालाय. आता हे व्यवस्थित असं मळून मळून मऊसूत करून घ्यायचं आहे हे पीठ. आता यावर घालायचं आहे अर्धा चमचा तूप आणि तूप घालून पुन्हा एकदा हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. हे पीठ छान मऊ असं मळून घ्यायचं, जेणेकरून आपण जे गुलाबजाम करू ना ते कुठेही चिरणार नाहीत. त्यामुळे हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आता या मिश्रणाचे आपण गोळे करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे गोळे तुम्ही करू शकता. दोन तळव्यांच्या मध्यभागी हा गोळा पकडून व्यवस्थित असा प्रेस करून त्याला गोल आकार द्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने बाकीचे सर्व गुलाबजामुनचे गोळे तयार करून घ्यायचे.
तर इथे मी सर्व गोळे तयार करून घेतले. आता हे तळण्याआधी आपण गुलाबजामुनसाठी लागणारा पाक तयार करूया. तर एक वाटी साखर आणि दीड वाटी पाणी एकत्र करून ते गॅसवर गरम करायला ठेवलं. आता हा पाक आपल्याला खूप घट्ट करायचा नाहीये किंवा खूप पातळही करायचा नाहीये. बोटं बुडवल्यानंतर थोडी चिकटपणा लागला की हा पाक तयार झाला असं समजायचं. आता इथे पाणी उकळायला लागलंय, तर यामध्ये फ्लेवरसाठी आपण दोन वेलची घालायचे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही केसरसुद्धा घालू शकता. आता पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पाक चांगला उकळायला लागून घ्यायचे. तर इथे मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलंय आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून हे तयार केलेले गोळे थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला तळून घ्यायचे. आता हे तेलात टाकल्यानंतर लगेचच हलवायचे नाहीत, नाही तर फुटू शकतात. थोडे सेट होऊ द्यायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हलवून घ्यायचे. तेलात ते एकसारखे असे हे हलवत राहायचे, म्हणजे ते एकसारख्या रंगावर तळले जातात. त्याचबरोबर आतून ते कच्चे राहत नाहीत, खुसखुशीत होतात. या पिठामध्ये आपण बेकिंग पावडर टाकले, त्यामुळे ते हलके होतात आणि पाकात मस्त असे मुरतात. जर बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इथे खायचा सोडा देखील वापरू शकता. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर रंग आला आहे या गुलाबजामुनला. सगळे गोळे हे एकसारख्या रंगावर तळले गेलेले आहेत. आता हे तळून झालेत, आपण हे काढून घेऊया. बाकीचे सर्व गोळे देखील अशाच पद्धतीने लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे. इथे मी गुलाबजामुनसाठीचे सर्व गोळे तळून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायचे. पाक हा बऱ्यापैकी गरम आहे आणि गरम असतानाच हे गुलाबजामुन आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायचे. गरम पाकामुळे ना गुलाबजामुन हे पटकन मुरले जातात आणि त्याचबरोबर ते आतपर्यंत मुरले जातात. आणि यावर झाकण ठेवून आपल्याला एक ते दीड तासाकरता मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. साधारण दीड तासानंतर तुम्ही बघू शकता यातला पाक बऱ्यापैकी कमी झाला आहे. याचा अर्थ या गुलाबजामुनमध्ये तो मुरला गेला आहे आणि इतके मस्त रसरशीत असे हे गुलाबजामुन दिसत आहेत ना की कल्पनाही करू शकत नाही की हे आपण रताळ्यापासून केलेले गुलाबजामुन आहेत. इतके ते रसरशीत झाले आहेत. आणि ही गुलाबजामुन ना टेस्टला देखील अगदी खव्यापासून केल्यासारखे लागतात. त्यामुळे लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे आणि पौष्टिक असे हे रताळ्यापासून केलेले गुलाबजामुन तुम्ही देखील नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Minal's Recipesला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.